नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार सव्वीस जी सुरू झाली आहे त्यासाठी आपण शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे असणारे वीस सामान्य ज्ञानचे प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोबतच करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वर आधारित घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीनंतर भरणाऱ्या पहिल्या पहिल्या म्हणजे काय तर सरपंच निवड नसल झाली तर त्या ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असतो? मित्रांनो, प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न आपण मुद्दाम हा कन्फ्युजन म्हणून घेतला होता, कारण यावरती आपल्याला दोन प्रश्न वेगवेगळे विचारले होते आणि दोन्ही प्रश्नाचे वेगवेगळे उत्तर दिलेले होते. तर प्रश्न काय विचारलाय, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीनंतर जी पहिली ग्रामसभा भरणारी असते तर त्यामध्ये अध्यक्ष कोण असतो? पण या ठिकाणी एक कंडिशन दिलेली आहे, जर सरपंचा निवडला सरपंच निवडला नसेल तर आपल्याला विचारलेला आहे तर त्या सभेचा अध्यक्ष कोण असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर तहसीलदार जो आहे हा जर सरपंच निवडला नसेल तर ग्रामसभेचा पहिला अध्यक्ष असतो. लक्षात ठेवायचं. यावरती कन्फ्यूज करणारं काय आहे, जर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीनंतर भरणाऱ्या पहिला ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असतो फक्त असा प्रश्न विचारला तर सरपंच आपलं उत्तर असणार आहे. पण या ठिकाणी कंडिशन दिली आहे सरपंच निवडला नसेल तर, मग आपल्याला तहसीलदार जरी ऑप्शनमध्ये नसेल दिलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी निवड केलेला व्यक्ती हा त्या ग्रामसभेचा अध्यक्ष असतो. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, देशातील सर्वात जुने न्यायालय म्हणून डॅश न्यायालयाचे नाव सांगितले जाते. आपल्या भारतातील सर्वात जुने न्यायालय कोणते आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, कलकत्ता उच्च न्यायालय जे आहे हे आपल्या भारतातील सर्वात जुनं न्यायालय म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात तेल संशोधनासाठी डॅश साली तेल आणि नैसर्गिक वायुमंडळाची स्थापना केलेली आहे. तेल आणि नैसर्गिक वायुमंडळ ओ एन जी सी लक्षात ठेवा, याची स्थापना ही कधी करण्यात आलेली आहे असा आपल्याला सरळ सरळ प्रश्न विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, तर एकोणीसशे पंचावन्न या वर्षी तेल आणि संशोधन वायुमंडळाची स्थापना करण्यात आली होती. या मित्रांनो, या ठिकाणी आपण दोन पॉईंट पाहणार आहोत जे की स्पष्टीकरणामध्ये खूप महत्त्वाचे आहेत. तर सुरुवातीला एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया अंतर्गत एक लहान तेल आणि नैसर्गिक वायू संचालनालय याची स्थापना करण्यात आली होती. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, पर्यावरण विषयक पहिली जागतिक परिषद केव्हा स्टॉकहोम म्हणजेच काय तर स्वीडन या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पहिला प्रश्न काय विचारला होता की कोणत्या ठिकाणी पर्यावरण विषयक पहिली जागतिक परिषद पार पडली? आपल्याला शहर विचारलं तर स्टॉकहोम आहे आणि देश जर विचारला तर स्वीडन आहे. पण या ठिकाणी प्रश्न विचारला की ती कोणत्या वर्षी किंवा कधी केव्हा आयोजित करण्यात आली होती, तर तो दिवस आहे पाच जून एकोणीसशे बहात्तर. तर यामध्ये लक्षात ठेवायचं आहे पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होणार आहे. जर आपल्याला काही टाइम पिरियड दिला असेल तर ती पाच जून लक्षात ठेवा, पाच जून ते तेरा जून या काळामध्ये होते, तेरा आणि सोळामध्ये. पर्याय एक उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा जो प्रश्न आहे हा आपल्याला दिनविशेषवरती स्पेशल प्रश्न असणार आहे. आणि मित्रांनो, आपण जागतिक दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष पूर्णपणे जर पाहायचे असतील तर त्या दोन्हीही व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा जो आहे हा सतरा सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, फ्रेंच राज्यक्रांतीला डॅश वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने फ्रान्समध्ये आयफेल टॉवर बांधण्यात आले होते. पहा, आपल्याला यावर सुद्धा दोन प्रश्न तयार होतात. तर आयफेल टॉवर हे कोणत्या देशामध्ये आहे, तर कोणत्या फ्रान्स या देशामध्ये आहे. पण ते का बांधण्यात आलं होतं? जेव्हा फ्रेंच राज्यक्रांती राज्यक्रांतीला काही वर्ष कंप्लीट झाली होती. तर किती वर्ष झाली होती? तर पर्याय क्रमांक तीन, फ्रेंच राज्यक्रांतीला शंभर वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने फ्रान्समध्ये आयफेल टॉवर जे आहे ते बांधण्यात आलं होतं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, भारत सरकारचा जगातील सर्वात मोठा तरंगणारा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या नदीवरती बांधला जाणार आहे? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आतापर्यंत आपल्याला पोलीस भरतीमध्ये दोन वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. जगातील सर्वात मोठा तरंगणारा सौर ऊर्जा प्रकल्प हा कोणत्या नदीवर बांधला जात आहे आणि तो कोण बांधत आहे? तर भारत सरकार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर नर्मदा नदीवरती. मित्रांनो, हा प्रश्न दोन वेळा विचारण्यात आला होता. तर नर्मदा नदीवरती जगातील सर्वात मोठा तरंगणारा सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे तो भारत सरकार यांच्याद्वारे बांधण्यात येणार आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, राज्यातील सर्वाधिक सिमेंट कारखाने असलेला जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणता जिल्हा ओळखला जातो? सर्वात सोपा प्रश्न आहे. राज्यामध्ये आपला असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सिमेंट कारखाने आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर चंद्रपूर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात सर्वात जास्त सिमेंट कारखाने आढळून येतात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि दोन हजार अठरा मध्ये सुद्धा हा प्रश्न जशास तसा आपल्याला विचारण्यात आला होता.
यानंतरचा प्रश्न आहे, सूर्य किरण हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या दोन देशांमध्ये पार पडतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला भरपूर परीक्षेमध्ये करंट अफेअर्सचे जर प्रश्न विचारले तर त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे लष्करी सराव विचारले जातात. त्यापैकीच एक आहे पहा सूर्य किरण हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या दोन देशांमध्ये होतो? तर हो हा सराव जो आहे हा भारत आणि नेपाळ या दोन देशामध्ये होतो. आणि मित्रांनो, आपल्याला अशाच पद्धतीचे जेवढे काही महत्त्वाचे संयुक्त लष्करी सराव असतात तर ते सुद्धा आपल्याला पाहायचे असतील तर त्यावर सुद्धा आपण डीपमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक चार. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने कोणत्या वर्षी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून दर्जा बहाल केलेला आहे? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर आपल्याला हा प्रश्न पूर्वी विचारला होता तर त्यावेळी औरंगाबाद जिल्ह्याला असं नाव विचारलेलं होतं, पण औरंगाबादचं नवीन नाव हे छत्रपती संभाजीनगर ठेवण्यात आलेलं आहे. म्हणून आपण या प्रश्नामध्ये मॉडिफिकेशन करून छत्रपती संभाजीनगर हा प्रश्न घेतलेला आहे. तर महाराष्ट्र शासनाने असं कोणतं वर्ष आहे की त्या वर्षी महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगरला दर्जा दिला होता? आणि हे वर्ष आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर दोन हजार दहा या वर्षापासून महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगर ओळखलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, डॅशमध्ये कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली भारताने क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत ऐतिहासिक विजय मिळवला होता. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. तर भारताने सर्वात पहिला क्रिकेट विश्वचषक कधी जिंकला होता? लक्षात ठेवा, कधी? एकोणीसशे त्र्याऐंशी. आणि आपलं या प्रश्नाचं उत्तर सुद्धा असणार आहे पहा पर्याय क्रमांक तीन, तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल देव यांच्या कॅप्टन्सीखाली भारताने क्रिकेट विश्वचषक जे आहे ते जिंकलं होतं. आणि एकोणीसशे त्र्याऐंशीच्या नंतर डायरेक्ट दोन हजार अकरामध्ये महेंद्रसिंग धोनी यांच्या नेतृत्वाखाली भारताने दुसरा ओडीआय क्रिकेट म्हणजे विश्वचषक जो आहे तो जिंकला होता. आणि सांगायचं झालं तर दोन हजार सातचा सुद्धा एम एस धोनी यांच्याच मार्गदर्शनाखाली टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप सुद्धा भारताने जिंकला होता. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे त्र्याऐंशी साली. यानंतरचा प्रश्न आहे, इंदिरा सौरगिरी जल विकासम ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? मित्रांनो, योजना आणि उपक्रम यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला करंट अफेअर्समध्ये विचारले जातात. त्यामुळे आपण करंट अफेअर्स दोन हजार पंचवीसचे सुद्धा प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्यातीलच हा एक प्रश्न आहे, इंदिरा सौरगिरी जलविकासम हा जो उपक्रम आहे किंवा ही जी योजना आहे ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर तेलंगणा या राज्य सरकारने सुरू केलेली ही योजना आहे. पर्याय दोन आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय नागरिकांच्या डॅश अधिकारांचा समावेश घटनेच्या विभाग तीन कलम चौदा ते अठरा मध्ये करण्यात आलेला आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर समतेचा. लक्षात ठेवा, भारतीय नागरिकांच्या समतेच्या अधिकारांचा समावेश जो आहे विभाग तीन आणि कलम चौदा ते अठरा मध्ये करण्यात आला आहे. या ठिकाणी काही आपण महत्त्वाचे पॉईंट समजावून घेऊया. तर या कलमाद्वारे भारतीय संविधानाने नागरिकांना दिलेले जे समानतेचे अधिकार आहेत तर ते कोणकोणते आहेत? तर कलम चौदा मध्ये काय आहे? तर कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण. कलम पंधरा मध्ये काय आहे? धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास प्रतिबंध. कलम सोळा मध्ये काय आहे? तर सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये किंवा सार्वजनिक रोजगारामध्ये सर्वांना समान संधी. आणि कलम सतरा मध्ये काय आहे? अस्पृश्यता नष्ट करणे किंवा अस्पृश्यता पाळणे हा कायद्याने गुन्हा आहे. आणि कलम अठरा मध्ये काय आहे? तर पदव्यांची समाप्ती, जसं की लष्करी आणि शैक्षणिक पदव्या या वगळून येणाऱ्या प-, पदव्यांवरती लष्करी आणि शैक्षणिक पदव्या वगळून इतर पदव्या देण्यावरती बंदी. आणि या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक, समानतेचा अधिकार. यानंतरचा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी गव्हर्नर शक्तिकांत दास यांची कोणत्या पदावरती नियुक्ती करण्यात आली आहे? हा प्रश्न देखील आपण करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वरच आधारित घेतलेला आहे. सध्या महा-, आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे. पण या ठिकाणी प्रश्न विचारला की आर बी आयचे माजी गव्हर्नर जे होते शक्तिकांत दास यांना कोणत्या पदावरती आत्ता नियुक्त करण्यात आलेलं आहे? आणि ते जे आहेत ऑप्शन क्रमांक दोन, तर प्रधान सचिव दोन या पदावरती ते नियुक्त क-, झालेले आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे मुख्यालय ड-, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? Y C M O U याचं जे मुख्यालय आहे हे कोणत्या ठिकाणी आहे किंवा कधी कधी आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर नाशिक याच शहरामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं मुख्यालय आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती व्यक्ती लोकनायक या नावाने ओळखले जातात? लोकनायक म्हणून कोणाला ओळखलं जातं? यावरती प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. आणि लोकनायक जे आहेत हे जयप्रकाश नारायण यांना लोकनायक या नावानं ओळखलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, इसवी सन अठराशे बावन्न मध्ये महाराष्ट्रात स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणती होती? लक्षात ठेवायचे, महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिली राजकीय संघटना ही अठराशे बावन्न या वर्षी सुरू झाली होती किंवा स्थापन करण्यात आली होती. तर ती कोणती आहे? बॉम्बे असोसिएशन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे.
याच्यावरती काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते समजावून घ्या. याची स्थापना कधी झाली? बॉम्बे असोसिएशनची सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न रोजी मुंबई या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली संघटना होती. याचे संस्थापक कोण होते? तर या संघटनेच्या स्थापनेत नाना जगन्नाथ शंकरसेठ यांचा पुढाकार होता आणि त्यांना दादाभाई नौरोजी, नौरोजी फर्दुनजी, डॉक्टर भाऊदाजी लाड आणि सर जमशेदजी जीजीभाई यांच्या साऱ्या तत् यासारख्या तत्कालीन नेत्यांचं सहकार्य लाभलं होतं. याचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर सर जमशेदजी जीजीभाई या संघटनेचे पहिले अध्यक्ष होते. तर डॉक्टर भाऊ दाजी लाड हे जे आहे ते पहिले सचिव म्हणजेच कोण तर सेक्रेटरी होते. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, नासाचा आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रम पूर्ण करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे? या ठिकाणी खूप महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नासाचा आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रम पूर्ण करणारा पहिली भारतीय कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर जान्हवी डांगेती या ज्या आहेत या पहिल्या भारतीय आहेत की ज्यांनी नासाचा आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रम जो आहे तो पूर्ण केला आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला उभ्या राहणाऱ्या व्यक्तीने डॅश वर्ष वयाची अट पूर्ण केलेली असावी. म्हणजे प्रश्न आपल्याला असा विचारलाय की जर तुम्हाला उपराष्ट्रपती पदाला उभं राहायचं असेल तर कमीत कमी तुमचं वय किती वर्ष असणं गरजेचं आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर पस्तीस वर्ष कमीत कमी वय लागतं जर उपराष्ट्रपतीच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला उभं राहायचं असेल तर. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात अधिक कारणीभूत आहे? यावरती मित्रांनो दोन तीन प्रश्न पत्रिकेमध्ये वेगवेगळे उत्तर देण्यात आलेले आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर जे आहे आपण हे चॅट जी पी टीवरून म्हणजे ए आयचा वापर करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर कार्बन डायऑक्साईड हा जो वायू आहे हा पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात कारणीभूत ठरतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न. आपल्याला या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.